हरिपूर येथील सांगली शिक्षण संस्थेच्या सौ सुंदरबाई शंकरलाल मालू इंग्लिश मीडियम स्कूल हरिपूरमध्ये घेण्यात आलेल्या कराटे व योग परीक्षेत मोठे यश संपादन केले असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, वर्षभर शाळेत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी व कला कौशल्य वृद्धिंगत होण्यासाठी योग, कराटे, बुद्धिबळ आणि जर्मन भाषा यांचे आठवड्यातून 2 दिवस शाळेच्या वेळेत तास घेतले जातात. हे सर्व उपक्रम इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांमध्ये घेतले जातात. या उपक्रमाची या वर्षीची परीक्षा नुकतीच अतिशय उत्साहात पार पडली. कराटे परीक्षेत शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीमधील 129 खेळाडूंनी सहभाग घेऊन विविध प्रकारातील बेल्टच्या परीक्षा दिल्या. ही कराटे बेल्ट परीक्षा शोतोकान स्टाईलने घेण्यात आली. यामध्ये मुख्य परीक्षक म्हणून श्री रवींद्र काळेल सर, श्री भाऊराव इनामदार सर, सौ काजल लोंढे मॅडम व श्री जवाहर खारगे सर यांनी काम पाहिले. तसेच सहाय्यक परीक्षक म्हणून ऋषिकेश चव्हाण, शीतल पारसे, समृद्धी राजपूत, अथर्व खोत यांनी काम पाहिले. योग परीक्षक म्हणून MA योगशास्त्र पदवी प्राप्त श्री सतीश गाडगीळ सर आणि डिप्लोमा इन योगमध्ये पदवी प्राप्त केलेल्या सौ स्मिता भोकरे मॅडम यांनी पाहिले. या परीक्षेत इयत्ता पहिली ते सातवीमधील 280 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बेल्ट व प्रमाणपत्र देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ श्वेतांजली पवार मॅडम यांनी केले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व परिचय शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ शैलजा महाजन मॅडम यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षिका स्नेहल पोद्दार मॅडम यांनी मानले. या सर्व खेळाडूंना शाळेचे अधीक्षक श्री नवनाथ इंदलकर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ महाजन मॅडम, प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रेरणा आंबे मॅडम, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ धनश्री कुलकर्णी मॅडम, शाळेचे कराटे प्रशिक्षक प्रथमेश लोंढे सर, सुशांत दुधाळ, शाळेतील योगशिक्षिका सौ सविता मोरे मॅडम तसेच शाळेतील संपूर्ण शिक्षकवृंद यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य मिळाले.